Railway रॅकच्या टँकरमधून पेट्रोल आणि डिझेल चोरी करणाऱ्या सहा रेल्वे कर्मचाऱ्यांना आरपीएफनं रंगेहात पकडल्याची धक्कादायक घटना मनमाडच्या पानेवाडी इथं समोर आल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. या सर्व आरोपींविरुद्ध इंधन चोरीचा गुन्हाही दाखल करण्यात आलाय. मनमाडपासून जवळच इंडिया ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम आदी कंपन्यांचे इंधन साठवणूक प्रकल्प असून या प्रकल्पातूनच राज्यात वेगवेगळ्या भागात रेल्वे आणि टँकरच्या माध्यमातून इंधन पुरवठा केला जातो. ऑइल कंपन्यांच्या प्रकल्पाजवळ पानेवाडी रेल्वे स्टेशन असून तिथं इंधनची वाहतूक करणाऱ्या मालगाड्यांचे रॅक उभे केले जातात. याच रॅकच्या टँकरमधून हे कर्मचारी पेट्रोल आणि डिझेलची चोरी करतात अशी गुप्त माहिती मिळाल्यानंतर आरपीएफ यांनी सापळा रचून इंधन चोरी करणाऱ्या या सहा रेल्वे कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडल्यानंतर त्यांच्याकडून चोरलेलं पेट्रोल, डिझेलसह इतर साहित्यही जप्त करण्यात आलंय. या अगोदर 2 वर्षांपूर्वी याच पानेवाडी येथून रेल्वेच्या वॅगनमधून इंधन चोरताना एका रेल्वे कर्मचाऱ्याला पकडण्यात आलं होतं. तेव्हापासून बंद असलेली इंधन चोरी पुन्हा सुरू झाली असल्याचं या घटनेवरून स्पष्ट झालंय.